आदरणीय साहेब सन्माननीय व्यासपीठ आणि हॉलमध्ये तुटुंब भरलेलं कार्यकर्ते मदभिनी श्रीनिवास <coughs> पाटलांचं भाषण मी परवा ऐकलं बेळा आणि त्यांनी जो उल्लेख केला तो, के तो मुद्दा मी त्यात करतो त्यांनी सांगितलं तू वेडा कुमार असे घडवले की सगळे सुरू गेले इतका मजेशीर कार्यक्रम बोलले आदरणीय साहेब मावळ तालुक्यात काम करत असताना पंचवीस वर्षांनंतर भाजपचा उमेदवार पाडला आम्ही आणि भाजप मधूनच आपल्याकडे आलेला सुनील शेळकेला निवडून आणलं नवोद आला आता नव्वद हजार मताने निवडून आल्यानंतर आम्ही त्यांना ताकद द्यावी म्हणून उत्तम प्रकारे मी साहेबांना सांग सांगितलं की आता पंचवीस वर्ष काळजी नाही या तरुण पोराला पण संधी द्या ताकद द्या ताकद आम्ही देत राहिलो आमची ताकद घेत राहिला आणि अजितदादा आणि बाकीची सर्व मंडळी जेव्हा शपथविधी झाला त्या मी याला फोन केला सुनीलला की बाबा रे आता काही इलेक्शन नाही तू लगेच निर्णय घेऊ नको लगेच लगे जाऊ नको आपण बसू चर्चा करू पंचायती झाली अशीच परिस्थिती निर्माण झाली होती काँग्रेस काँग्रेसमध्ये बैलाच्या चिन्हावर जिल्हा परिषदेला निवडून आलो मोठ्या मताने आणि आमची मेजॉरिटी झाली पवारसाहेबांची समाजवादी काँग्रेस होते। मी चांगलं काम करतो रामकृष्ण मोरे खासदार होते रामकृष्ण मोरेनी सांगितलं की बापणा साहेब तुम्ही काँग्रेसमध्ये या मी काँग्रेसचं तिकीट देतो ते म्हणलं साहेबांना विचारावं ते म्हणलं साहेबांना मी विचारतो तुम्ही तुमची तयारी आहे का म्हणलं साहेब परवानगी द्यायचं असेल तर माझी तयारी मग आम्ही पंचायत समितीच्या हॉलमध्ये सगळ्यांनी मी बेगडे साहेब आम्ही सर्वांनी मिटिंग केली प्रमुख कार्यकर्ते सगळे बोलवले सर्वांशी चर्चा केली आणि म्हणून काय करायचं या परिस्थितीत आता दोन काँग्रेस जर राहिले तर भाजप निवडून येईल आपल्याला भाजपला पाडायचे आपण सर्वजण काँग्रेसमध्ये जाऊ साहेबांना सांगितलं साहेबांची परवानगी घेतली कार्यकर्ता कसा सांभाळावा हे साहेबांकडनं शिकावं साहेबांनी रामकृष्णाला सांगितले की मदतला काँग्रेसमध्ये त्याला तिकीट द्या काँग्रेसमधलं तिकीट दिलं तर नाही तर त्याचं नुकसान करा रामकृष्ण मोरेंनी माझ्यासाठी तिकिटासाठी काय केलं आणि वसंतदादा पाटलांनी पार्लमेंटरी बोर्डात बॅरिस्टर गाडगेना काय सुनवलं हे सगळा किस्सा मी सांगत नाही या ठिकाणी पण कार्यकर्ता सांभाळायचा त्यांनी रसिक दाडीवारला तिकीट दिलं शेवून बरं काँग्रेसने आणि जेव्हा माझ्यापर्यंत वेळ आली मावळला मदत मागणं तेव्हा कोणतरी तिथं नेते पवारसाहेबांचे वसंतदाचे विनोद दिल्लीत बसलेले असतात ना ते म्हणाले एका जिल्ह्यात दोन मारवाडी कसे आपण शिरोबद्ध मारवाडी दिलाय आता माळोबद्द मारवाडी कसा दोन मारवाडी होतात वसंतदा त्यावेळेला वागितलं वाक्य फार महत्वाचं आहे असे कान उघडली गेली तुम्ही कार्यकर्त्याला तिकीट देता का जातीला तिकीट देता तो कार्यकर्ता आहे तिकीट दिला उत्तम काम करतो असं करून ते तिकीट आणलं त्या हे सगळं करत असताना साहेबांनी मग आमच्याकडे विश्वनाथ बेगडे आणि ती पूल आघाडी होती त्याला आणि विश्वनाथ बेगड्यांनी सभा साहेबांच्या नावाचे पोस्टर असे आमचे नेते शरद पवार भाजपमध्ये आणि मोठे मोठ्या त्यांनी जाहीर सभा लावली पवार साहेबांची जाहीर सभा या तारखेला त्या तारखेला दोन तारखा दिल्या साहेबांनी मावळकरता त्याने मोठे साहेबांचा फोटो आणि मोठे कटो मिळून लागले सभा साहेब गुन्हेरला गेले तिथून साहेब खेडला आले तिथून साहेब साहेबांची चाक्यांची सभा केली आणि साहेबांची त्यानंतर महाराज सभा होती साहेब मावळात नाही आले साहेब हरफसरला गेले हरफसरची सभा केली मावळ अडचण आहे आता काय वेळ नाही म्हणून मावळात नाही आले दोन वेळा नाही त्याच्या विरुद्ध सभा घ्यायची नाही अशी त्यांची भावना कार्यकर्ता हा सांभाळायचं काम असे कार्यकर्ते सांभाळले आणि मी त्यावेळेला साहेब मी पैलवान नाही तरी पहिलवान विश्वनाथ त्याला ते त्यावेळ पाडला आणि त्याच्यानंतर त्या निवडणुकीला कोणाला तिकीट दिलं तिथं मग पैलवान विश्वनाथ वेगळे आणि पैलवान चंद्रकांत जाकर दोन पायवाळून मी किती कोणा आहे साहेबांचा आशीर्वाद हा म्हणजे फक्त सांगायचं कारण काय साहेबांचा आशीर्वाद साहेबांचा हात धोक्यावर असेल तर निवडून मारवाडी माणूस महा तालुक्यात कसा निवडून येतो माझे दादा आमच्या तालुक्यातल्या सगळ्यात नेत्याचं सांगायचं मारवाडीला नेता सांगतो मारवाडी कसं काय लोकांना भडकायचं काम केलं साहेबांना मी म्हणलं चव दोन हजार चार साली मला पुन्हा तिकीट मला आता तिकीट नको नाही नाही तुला तूच तुल उभं तुल राहा तू नेऊन येऊ शकशील नको साहेब मला तिकीट माझे घरचे लोक पण त्रास देतात घरचे लोक पण अडचण करतात पैसे खर्च करावे लागतात नाही ना तूच उभं राहील म्हणजे त्यावेळेला पाचशे दीड हजार मतांनी फक्त पडलो मी सगळ्यांनी ताकद लावून सुद्धा अजित पवारांनी माझ्या विरोधात काम केलं मी त्याच्या तोंडावर सांगितलं हे बरोबर नाही असं कसं करता अवली दाबाड्याला तुम्ही ताकद देतात तो तुमच्याबरोबर नाही आहे झालं त्यावेळेला घडल्यानंतर मी दिल्लीला गेलो साहेबांकडून साहेबांना भेटलो साहेब आय एम व्हेरी सॉरी तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला पण मी त्याला पात्र ठरवू शकलो नाही मी निवडून येऊ शकलो नाही सॉरी तर साहेबांनी मला तिथं सांगितलं एकच वाक्य सांगितलं बस बस म्हणलं मदत मला माहिती आहे काय झालं तुझ्या तालुक्यात काय घडलं ते मला माहिती आहे माहिती मी मानली नाही मी तर सगळ्यांच्या बरोबर राहिलो जातीपेक्षा एक प्रेमाचं नातं असत हा नाता सह साहेब येणारे सर लोणाळ्याला की कार्यकर्त्यांची एक बैठक मिळवा घ्यायचा अरे लोणाळ्याला साहेब कुठं कसं लोक येणार का तिथं लोणावळ्याची मंडळी लवकर येत नाही कार्यक्रमाला जात नाही काय म्हणजे साहेब येणाऱ्या म्हणल्यानंतर इथं खाली पण तेवढीच लोक आहेत सडक्यावर पण लोक आहेत सगळीकडे लोक सगळे कच्च भरले साहेब तुम्ही ज्यांना ज्यांना दिलं ना माझ्यासारखे सोडा मला काही दिलं ते दिलं मला तुम्ही मंत्री सुद्धा केलं मी राहिलो तुमच्याबरोबर आहे पण ज्यांना ज्यांना दिलं सुनील तटकरे त्याच्या भावभावाचे भांडण मेटवाला साहेब त्याच्या घरी गेले सुनील तटकरे स्वतः आमदारे स्वतः खासदार त्याची मुलगी आमदार त्याचा भाऊ आमदार बाकीच्या कार्यकर्त्यांनी काय बोलायचं काय करायचं फक्त सतराच्या कुठा पण आमदार हुटणे आमदार सगळी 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 पदक कुठं सांगितलं एवढ्या मला सांगायचा मुद्दा वेगळा आहे तो सुनील तटकरे ज्याच्यासाठी जयंत जयंत पाटील म्हणजे जयंत पाटील कुठले शेकाबाचे वायगडचे त्यांचा त्यांचा उभा संघर्ष त्या साहेबांनी त्या जयंत पाटला सांगितलं नाही हा माझा तावून बोलला याला आम्हाला ताकद द्यायची तू आम्हाला काय बोलायचं नाही अडवाडायचं नाही म्हणजे त्याच्यासाठी साहेबांनी सगळ्यांशी संघर्ष घेतला त्याच्या घरातल्या लोकांशी संघर्ष घेतला जाऊन घरात जाऊन त्याच्या गावी जाऊन भेटवलं तो सुनील गडकरी मला एक वर्षाचा फोन आला तो अध्यक्ष असणारा राष्ट्रवादीचा बापरा साहेब तुम्हाला फोन काय सुनील फोन केला माझी आठवण कशी झाली नाही तुम्ही पक्ष सोडणारे आहे असं आम्हाला कळलं कृपा करून पक्ष सोडू नका साहेबांचा संदेश आहे तुम्हाला मी म्हटलं तू मला फोन करून सांगतो हे अरे साहेब आमचे दैवत आहे बस बस काय आता बोलायचं साहेब आमचे दैवत आहे मी त्याला सांगितलं आणि आता सुनील काय म्हणतो साहेब हुकुमशाही वागली साहेब हुकुमशाही वागले म्हणजे धन्य मला त्याला तो दिसेल तिथं मी जाऊन पाया पडला बाबा तुझे पाय दे, दे मला मला तुझ्या पायावर योग ठेवायचे इतकी इतकी पद्धत अशी वागण्याची पद्धत अशा पद्धतीने वागाल छगन मुजबर साहेबांच्या विरोधात मला बोलायचं नाही छगन मुजबर साहेबांवर मी फार प्रयत्न करतो पण छगन मुजबर साहेब गेले सोडून दादाच्या मागे आणि त्यांनी पहिलं भाषण केलं का वाटत सांगितलं शरद पवारांचे विठ्ठल आहेत पण से बडवे सगळे होते ना ते आम्हाला त्यांचं दर्शन घेऊन देतो बडवे कोण मी विचारात पडलो की बडवे कोण होते आम्ही जेव्हा जेव्हा जायचो तेव्हा हेच कोण बडवे उभे सगळे <laughs> आम्हाला साहेबांचा चर्चा छगन गुरगुळ अजितदादा दिलीप वळसे पाटील हसन मुश्रीफ सगळे तिथे उभे साहेबांच्या समोर बरं आम्हाला वाटत आमची जर महत्वाची चर्चा झाली आ काय तुम्ही महत्वाची चर्चा साहेबांशी करत होता आणि काय महत्वाचा सल्ला तुम्हाला साहेब देत होते हे एकदा आम्हाला पाहिजे ना कार्यकर्त्यांना तुम्ही वर जाऊन तुम्ही बाहेर जाऊन सांगता की तुम्ही बडवे म्हणजे बडवे आम्ही कधी आम्ही साहेबांकडून पोहोचतच नव्हतो ना आम्ही साहेबांकडे जातच नव्हतो ना हा प्रफुल्ल पटेल प्रफुल्ल पटेल मी तर खरबरीत पत्र काय केलं मी साहेबांना सांगितलं होतो नका करू खासदार याला दहा वर्ष केंद्रात मंत्री करून एक आमदार राष्ट्रवादीचा विदर्भात म्हणून राहणार काय ताकद तुम्हाला दिली काय नाही झालं तुम्हाला खासदारकी उमेदवारी दिली जवळ दीड लाख मतांनी तुमच्या भरता संघात तुम्ही पडता साहेबांच्याकडे गेल्यानंतर राष्ट्रवादीच्या मेळाव्यात तो उशीर राहणार येणार टायमावर नाही घड्याचं चिन्ह जरी साहेब घेतलंय तरी तो टायमावर येणार नाही हालांकी की साहेबांच्या शेतकरी बसतात दहा पंधरा मिनटं झाली की त्याचं नाव पुकारणार भाषण करणार भाषण करून पुन्हा साहेबांशी काहीतरी बोलणार आणि सभा कार्यक्रम चालू असताना निघून जाणार ही त्याची पद्धत प्रफुल्ल पटेल प्रफुल्ल पटेल म्हणलं तुझ्या मुंबईच्या मिळकती मोकळे झाल्या का सगळ्या ईडीने जप्त केलेल्या त्याच्या मुंबईच्या मिळकतीत ईडीचं ऑफिस आहे आता अशा पद्धतीने ही मंडळी वागली किती स्वार्थ करावा किती स्वार्थ जातो काय घेऊन जाणार वरती कुपरेया असे म्हटले की फुले खाली हात आहे खाली हात घ्यायचे कशासाठी हा नव्हत तुम्हाला पण साहेब मला काहीतरी गडबड दिसते काहीतरी गडबड दिसते बाहेर आले आणि दादा हे सगळे बसायचे आणि मध्ये काय काय त्रास होतो हे त्याने सांगितलेलं असावं बोलते म्हणून सगळ्यांनी गडबड केली आठ दिवस आधी आमचे नरेंद्र मोदी म्हणाले माननीय पंतप्रधान या सभेत एनसीपी म्हणजे नॅशनल करून घोटाळा जमीन घोटाळा हे सर्व सत्तर हजार करोड घोटाळा आहे ए मोदीची गॅरंटी आहे छातेव हात मधून संपूर्ण आठ दिवसापूर्वी भाषण केलं आणि मोदी की गॅरंटी काय तर आठव्या दिवशी लाईफ हि शपथविधी आणि <laughs> माझा मित्र आहे भाजपचा आमदार किसन कोथरे बुद्ध मोरमाडचा त्याला मी फोन केला वाढदिवसाचा अभिनंदन तर म्हणलं मुरमाड किशन पन्नास पन्नास धासा निवडून येतो तुला मंत्री करत नाही त्यांनी साहेब काय शिव्या देण्यासाठी भाजपच्या नाव सांगितलंय हा तो म्हटलं काय करणार एकशे पाच आमदार आहेत आणि हे नऊ लोक शपथ घ्यायला गेले ना तर किरीट सोमय्या घरातलं बाहेर नाही कुलूप लावून टाकलं त्यांनी घरातच मत होतो किरीट सोमय्या सुनील तटकरे आणि अजितदादा शपथ घेत आता हे असं घडत असेल तर कसं होणार नरेंद्र मोदींची गॅरंटी आता सुद्धा टीव्हीवर सारख्या जायचं गॅरंटी नरेंद्र मोदीची गॅरंटी कशाची गॅरंटी ते म्हणतात आपकी बार चारशो पार आपकी बार चारशो बार नाही भू तू आता भाजपात पक्षात ठेव आपकी बार भाजप तडीपार पार आणि तुम्ही लिहून ठेवा हे पार होणार आहे ज्या पद्धतीने वागले ज्या पद्धतीने वागतात ज्या पद्धतीने राजकारण करतात घालवेळी बरोबर आमचा आमदार साहेबांना सांगितलं मी फक्त एवढंच म्हणलो त्याला की आपण विचारलो नंतर तो गेला गेल्यानंतर मी सहज कुठेतरी की बापाला बाप न म्हणण्याची संस्कृती आली बापाला बाप न म्हणण्याची संस्कृती बी जे पीच्या मेळाव्यात बोललो मी बाळा वेगळेच्या सत्कारात आमदार देतो आमदार साहेबांकडे पाहून घे मी काय म्हणलो आमदाराच्या विरुद्ध बोलू नाही अजितदादाचा विरुद्ध आमच्या नेता अजितदादा तुमचा नेता कधी पोहोचू आमच्याला तो लंगुटे लावत होता नागवा फिरत तेव्हा बसून तर मी पाहतोय आम्ही त्याला तुमचा नेता कसं काय झाला पण कसा माज येतो कशी मकरुरी येते त्याच्यातला प्रकारे आम्ही दुर्वर्ष केलो मी बोलत नाही आज बोललो साहेबांच्याकडे आणि मेळा बोल हे बोलत नाही बाहेर काही सांगत नाही साहेब आपण आला एक चैतन्य तालुक्यात अन आता सुरुवात झाली लोणाला नारा भुजला लोणाला हो, हो भुजल्याला नारा यश देऊन जातो माझा अनुभव सांगतो तुम्हाला मी पाहिलं ना आम्हाला चैतन्य मी तुमच्यापेक्षा सहा महिन्यांनी मोठा आहे साहेब एकदा ऐकत ऐकलं नाही प्रभूला देऊ नका ऐकलं नाही असं त्या गमतीचा वाग आहे सोडून देऊ आपण पण साहेब कॉलेज पासून आपण त्या वैशालीच्या कट्ट्यावर बसायच्या उडपीच्या मद्रास कॅफेच्या तिथं बसायच्या कट्ट्यावर ठीक आहे आता तो विषय नाही मग तुमचा एक तुम्हाला सांग मला फार आनंद आहे फार आनंद म्हणजे अभिमान आहे सुप्रियाचा एक उल दे एक कन्या पहिल्यांदा राजकारणात राज्यसभेवर पाठवलं साहेबांनी टिंगल पुरस्कारी आम्ही करतो तुला काय तिथं राज्यसभेत पवारांची लेख पवारांची लेख चार वेळा संसद रत्न दोन वेळा संसद रत्न पुरस्कार आणि दोन वेळा पुरस्कार काय पवाराची लेख म्हणून दिले काय काय तिथे भाषण ऐका ना युट्यूबवर भाषणं तर भाषण लोकसभेतली ऐका आणि बाहेर ती आता प्रचाराची सभेला फिरते तिथल जी हसत हसत बोलते पण अशी चिरूप टाकते मखमली सुरुनी मखबली सुरुनी कापते तिचं कौतुक करायला जवळ मला तर फार अभिमान आहे तसाच रोहित आहे आमचा रोहित दादा अतिशय चांगला बोलतो ही पोर उत्तम काम करणारी तरुण पोर उत्तम काम करणारी तरुण पोरांची ही फळी मला असं वाटलं महबूब शेखला आणि दैनंदिन मुंडेला आणि मिटकरीला भाषण करता येते त्यांच्या पैशाप्रमाणे भाषण आमचा महबूब शेख उत्तम उत्तम फळी वगैरे आहे साहेब तुमचं हे सगळं तुमचं सगळं तुमच्यामुळं ही सगळी पुण्य ही तुमची हे साहेब आणि तुमच्या पुण्यावर आमचं सगळं चाललेलं आहे ही सगळी तरुण पिढी तयार झाली ना ही सगळी तुमच्या पुण्यावर आणि या पुढच्या काळात फार जोमाने चालेल आमचा सर्व तालुका सत्तर टक्के तालुका ऐंशी टक्के तालुका तुमच्या मागे उभा राहील एवढं सांगतो तुमचं तुम्हाला दीर्घायुष्य निरोगी दीर्घायुष्य लागू आमचे Last night good were you